नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. आज देशातल्या दोन विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला. 19 एप्रिल रोजी अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम या दोन राज्यांसाठी मतदान घेण्यात आलं आणि त्याचा निकाल आज लागला. अर्थात भाजपनं पुन्हा एकदा अरुणाचल प्रदेशात बाजी मारली आणि 60 पैकी तब्बल 46 जागांवर विजय मिळवला. 2019 मध्ये भाजपनं 60 पैकी 41 जागा जिंकल्या होत्या. आता त्यामध्ये 5 जागांची वाढ झाली, पण Congress चा मात्र सुपडा साफ झाला. Congress ला केवळ एकच जागा जिंकता आली. 2019 मध्ये Congress च्या पारड्यात किमान 4 जागा तरी पडल्या होत्या. पण तिथं खरी कमाल केली ती राष्ट्रवादीच्या अजित पवारांनी. महाराष्ट्रातला प्रादेशिक पक्ष म्हणून राष्ट्रवादी पक्षाकडे बघितलं जातं, पण याआधी त्याला राष्ट्रीय पक्षाचा देखील दर्जा होता. 1999 पासून राष्ट्रवादीनं लक्षद्वीप असेल किंवा अरुणाचल प्रदेश असेल या ठिकाणी आपण आपल्या जागा लढवण्याचा प्रयत्न केला होता आणि विजय देखील मिळवला होता. लक्षद्वीपमध्ये राष्ट्रवादीनं त्या ठिकाणी आपले खासदार देखील निवडून आणलेले आहेत. यावेळी देखील त्या ठिकाणी तिरंगी लढत होणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार उभे आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार उभे आहेत आणि त्यांच्या विरोधात Congress देखील उभी आहे. पण आज मात्र अजित पवारांनी अरुणाचल प्रदेशात आपल्या पक्षाची कमाल दाखवली. 1999 पासून अरुणाचल प्रदेशमध्ये राष्ट्रवादी आपले उमेदवार उभं करत आहे. त्या ठिकाणी 1999 नंतर उभं करता करता 2004ला राष्ट्रवादीला यश मिळालं आणि तिथे 2 जागा जिंकता आल्या. नंतर 2009 मध्ये राष्ट्रवादीनं 5 जागा जिंकल्या आणि आता राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर देखील ज्या राष्ट्रवादीचं नेतृत्व अजित पवारांकडे आहे त्यांनी देखील तिथल्या विजयाची परंपरा कायम ठेवलेली आहे, उमेदवार जिंकून आणण्याची परंपरा कायम ठेवलेली आहे. आणि अरुणाचल प्रदेशमध्ये यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटानं 3 जागा जिंकलेल्या आहेत. पहिल्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाजपनं मात्र यावेळी पुन्हा एकदा त्या ठिकाणी सुपडा साफ केला इतर सगळ्या पक्षांचा. 60 पैकी 46 जागा जिंकून त्या ठिकाणी Pema Khandu पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार अशी शक्यता वर्तवण्यात येते. मुळातच अरुणाचल प्रदेशामधलं जे राजकारण जर आपण पाहिलं तर तिथं आतापर्यंत त्या राज्यात 2 वेळा राष्ट्रपती राजवट देखील लागू झालेली आहे. 2011 ते 2016च्या दरम्यान नबाम तुकी हे त्या ठिकाणी खरं म्हणजे मुख्यमंत्री होते, अर्थात ते आता देखील यावेळी खासदारकीला उभे राहिलेले आहेत, पण त्यावेळी ते मुख्यमंत्री होते. त्यानंतर Pema Khandu 2016 पासून ते आत्तापर्यंत जवळपास 8-8.5 वर्ष पेमा खांडूच त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत. पण या पेमा खांडूंचं वैशिष्ट्य असं आहे की मुळातच 2016 मध्ये म्हणजे मुळात Pema Khandu हे जे होते ते Congress चे आणि त्यावेळी जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी Congress ला जागा जेवढ्या मिळाल्या होत्या त्या जागांपैकी 43 आमदार घेऊन त्या ठिकाणी म्हणजे नबाम तुकी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा Pema Khandu यांनी बंड केलं आणि 43 आमदार घेऊन ते बाहेर पडले. अर्थात आता Pema Khandu काहीतरी वेगळं करतील म्हणून Congress नं नबाम तुकी यांना हटवून Pema Khandu यांना मुख्यमंत्री बनवलं. पण तेवढ्यावरच Pema Khandu थांबले नाहीत, नंतर आणखी काही त्यामध्ये वाद दुफळी माजली आणि मग ते तेथील पीपल्स पार्टी ऑफ अरुणाचल म्हणून जो तिथला जो पक्ष आहे त्या पक्षासोबत गेले आणि त्या पक्षाचे आणि राज्याचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनले. 16 सप्टेंबर 2016 ते 31 डिसेंबर 2016 हा जो कालावधी होता तो त्यांचा PPA सोबतचा होता. त्यानंतर मग मात्र PPA आणि त्यांच्यात काहीतरी नाराजी झाली आणि मग ते PPA मधून देखील बाहेर पडले आणि 31 डिसेंबर 2016 ते 29 मे 2019 या दरम्यान ते भाजपचे मुख्यमंत्री झाले. म्हणजे एकंदरीतच Pema Khandu हे तीनदा मुख्यमंत्री झालेले आहेत या सगळ्या काळामध्ये 2016 ते 2019च्या दरम्यान. आणि मग 2019ला मात्र त्या ठिकाणी जेव्हा निवडणूक लागली यावेळी अक्षरशः BJPला 61 जागा मिळाल्या. म्हणजे आपल्याला 2014चा विचार केला तर त्या मानानं BJPला 2019मध्ये खूप चांगल्या जागा मिळाल्या आणि मग मात्र त्या ठिकाणी Congress ला फक्त 4 जागांवर समाधान मानावं लागलं आणि निश्चितच Pema Khandu पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. आता देखील पेमा खांडूंच्या नेतृत्वाखाली अरुणाचल प्रदेशात निवडणूक लढवली गेली आणि त्या ठिकाणी भाजपनं 60 पैकी 46 जागांवर विजय मिळवला. अर्थात त्यामुळे Pema Khandu पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असणार हे निश्चित आहे. सगळ्यात महत्त्वाचा आणि त्यातला फॅक्टर जर आपण आता कुठला पाहिला तर नबाम तुकी हे याच्या आधी जे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री बनण्याच्या प्रयत्नात असताना देखील त्या ठिकाणी त्यांना हटवण्यात आलं आणि Congress नं Pema Khandu यांच्याकडे नेतृत्व सोपवलं, पण नंतर मात्र नबाम तुकी यांना पुन्हा मुख्यमंत्री काही होता आलं नाही. जसं गेगॉंग अपांग हे Congress चे सर्वाधिक काळ राहिलेले मुख्यमंत्री, थोडक्यात अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री 1980 ते 2007 इतका काळ म्हणजे तब्बल 27 वर्ष ते अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री राहिले. 2014 मध्ये BJPला फक्त 11 जागा मिळाल्या होत्या.
आणि 2019मध्ये BJPला 41 जागा मिळाल्या, अर्थात 30 जागा वाढल्या आणि आता BJPच्या पुन्हा एकदा 5 जागा वाढून त्या 46वर पोहोचलेल्या आहेत. Congress ला 2014मध्ये 42 जागा मिळाल्या होत्या, पण आता Congress चा तिथला आलेख हा उतरता आहे. 2014ला 42, 2019ला 4 आणि आता 2024मध्ये अवघी 1. खरं तर इथं राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटानं Congress पेक्षाही 2 जागा जास्त मिळवलेल्या आहेत. आता अजित पवारांचे ते 3 उमेदवार कोणते जे आमदार बनलेले आहेत याकडे आपण लक्ष देऊयात. या ठिकाणी अजित पवारांचे 3 उमेदवार 14 पैकी जे निवडणूक रिंगणात होते ते निवडून आलेले आहेत. 2 उमेदवार तर अक्षरशः जिंकता जिंकता पडलेले आहेत, म्हणजे त्यातला एक उमेदवार 2 मतांनी पडलेला आहे तर एक दुसरा जो आहे तो 200 मतांनी पडलेला आहे. आणि विशेष म्हणजे अजित पवारांच्या या तिन्ही उमेदवारांनी भाजपच्याच 3 उमेदवारांना पाडलेला आहे. म्हणजे लोकसभेमध्ये एकीकडे भाजप आणि अजित पवार गट NDA म्हणून एकत्र आहेत, तर विधानसभेत मात्र वेगवेगळे लढलेले आहेत. त्या ठिकाणी निक कामीन या बॉर्ड्युमसा दियून या विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. त्यांनी भाजपचे सोमलुंग मोझांग यांचा पराभव केला. लिखा सोनी लेकांग या विधानसभा मतदारसंघात उभे होते, त्यांनी भाजपच्या चाऊ सुजाना नामचुम यांचा पराभव केला. तर टोको तातुंग हे याचुलीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभे राहिले होते राष्ट्रवादीकडून घड्याळ चिन्हावर, त्यांनी BJPच्या ताबा तेदीर यांचा पराभव केला. खरं म्हणजे राष्ट्रवादीनं 1999 पासून या ठिकाणी निवडणूक लढवायला, ज्यावेळी पक्ष स्थापना झाली तेथूनच निवडणूक लढवली होती. 1999 मध्ये त्या ठिकाणी 4 जागा लढवल्या होत्या, अर्थात त्या ठिकाणी त्यांना एकही जागा जिंकता आली नव्हती. 2004ला मात्र 10 जागा लढवल्या आणि 2 ठिकाणी त्यांना यश मिळालं. 2009 मध्ये 36 जागा राष्ट्रवादीने लढवण्याचा निर्णय घेतला आणि 5 जागांवर त्यांना यश मिळालं. 2014 मध्ये मात्र 9 जागा लढवून एकही जागा त्यांच्या हाती आली नाही. 2019ला जागा लढवली नव्हती, पण 2024 मध्ये मात्र राष्ट्रवादीनं आता अजित पवारांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी 14 जागा लढवल्या आणि 3 ठिकाणी आपले उमेदवार विजयी करून दाखवले. अर्थात प्रफुल्ल पटेलांनी देखील राष्ट्रीय पक्ष होण्याच्या वाटचालीकडे आता आमचा पक्ष आहे अशी त्या ठिकाणी प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. त्यामुळे अरुणाचल प्रदेशमध्ये Congress चा सुपडा साफ झालेला आहे आणि तिथले जे काही बाकीचे जे काही पार्टी आहेत प्रादेशिक पक्ष, त्यामध्ये नॅशनल पीपल्स पार्टी ज्याला आपण NPP म्हणतो, तिने 20 जागा लढवल्या, त्या 5 जागांवर समाधान मानावं लागले. 2019 मध्ये देखील त्यांना NPPला 5 जागा मिळाल्या होत्या. नंतर PPA अर्थात पीपल्स पार्टी ऑफ अरुणाचल यांच्या पक्षाला 2 जागा मिळालेल्या आहेत, जिथे 11 जागा त्यांनी लढवल्या होत्या आणि अपक्ष या 3 जागा त्या ठिकाणी मिळाल्यात. अर्थात एकंदरीत ही सगळी जर आत्ता भूमिका बघितली तर अरुणाचल प्रदेशमध्ये राष्ट्रवादीला तब्बल 10.43% म्हणजे 10.5% इतकी मतं मिळालेली आहेत. त्यामुळे अजित पवारांना भले महाराष्ट्रात किती जागा मिळणार, 4 पैकी किती जागा त्यांच्या पदरात पडतील किंवा एक्झिट पोलनुसार त्यांना एकही जागा मिळणार नाही किंवा एखाद दुसरी जागा मिळेल असं जे काही अंदाज वर्तवण्यात येतात तो 4 तारखेला त्याचा निकाल कळेलच. पण आता मात्र अजित पवारांना किंवा राष्ट्रवादीला समाधान देणारी ही बाब आहे की अरुणाचल प्रदेशामध्ये राष्ट्रवादीचे 3 उमेदवार आमदार बनलेले आहेत. एकंदरीत अरुणाचल प्रदेशची ही परिस्थिती आता आपण पाहिली. पुन्हा एकदा Pema Khandu हे मुख्यमंत्री होण्याच्या शर्यतीत आहेत. हेच Pema Khandu जे Congress चे दोर्जी खांडू यांचे सुपुत्र आहेत. हे दोर्जी खांडू Congress चे मुख्यमंत्री राहिले होते. एकंदरीतच या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला आपण तर अरुणाचल प्रदेशामध्ये 46 कमळं फुलली असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी भाजपचा विजय निश्चित आहे. याच अरुणाचल प्रदेशमध्ये जर आपण पाहिलं, लोकसभेच्या दृष्टिकोनातून जर तिथे विचार केला तर आता भाजपचे किरण रिजिजू मुळात ते अर्थातच 2 वेळा खासदार, कॅबिनेट मंत्री देखील आत्ता मंत्रिमंडळात ते राहिले आहेत आणि 2014 आणि 2019ला तिथून खासदार झालेले आहेत अरुणाचल वेस्टमधून आणि ते आता त्या ठिकाणी निवडणूक रिंगणात उभे होते. आणि तपीर गाव म्हणून हे एक भाजपचे उमेदवार आहेत, ते 2004 आणि 2019ला खासदार राहिले होते, ते त्यांच्यासोबत निवडणूक रिंगणात उभे आहेत. तर त्यांच्या विरोधात Congress चे 2 जण आहेत. नबाम तुकी जे Congress चे त्या ठिकाणी मुख्यमंत्री राहिले होते, ते नबाम तुकी आता खासदारकीला उभे आहेत अरुणाचल प्रदेशामध्ये आणि अर्थात तो रिझल्ट 4 तारखेला लागणार आहे लोकसभेचा. त्यामध्ये 2 वेळा ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत. आणि बोसीराम सिराम हे 2009 मध्ये आमदार आणि शिक्षण मंत्री राहिले होते, ते देखील या ठिकाणी उभे टाकलेले आहेत. अर्थात 2019चा जर लोकसभेचा निकाल पाहिला अरुणाचल प्रदेशचा तर 2019 मध्ये भाजपनं दोन्हीच्या दोन्ही जागा जिंकल्या होत्या, Congress ला एकही जागा मिळाली नव्हती. आता देखील भाजप आणि Congress अशीच लढत त्या ठिकाणी पाहायला मिळते. आता सिक्कीम, सिक्कीम का किंग कोण असा जर प्रश्न केला तर पुन्हा एकदा सिक्कीम का किंग फिर से Prem Singh Tamang. म्हणजे कमाल आहे या माणसाची, कमाल आहे की सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा हा पक्ष 2013 साली स्थापन केला, 2014ला विधानसभेची निवडणूक लागली, त्या विधानसभा निवडणुकीत 10 जागा मिळवल्या, नंतर 2019 मध्ये पुन्हा एकदा 17 जागा मिळवल्या आणि आता तर 2024 मध्ये 32 पैकी तब्बल 31 जागा मिळवून त्या ठिकाणी जो SDF Sikkim democratic front आहे, पवन चामलिंग यांचा जो पक्ष आहे त्याचा सुपडा साफ केला. म्हणजे नामो निशाणच संपवलं. आणि इथं तर भाजप आणि Congress यांचं शून्य, म्हणजे यांना तिथे नाममात्र सुद्धा शिल्लक नाही अशी परिस्थिती आहे. त्या ठिकाणी भाजपला 31 जागा लढून सुद्धा 0 जागा मिळालेल्या आहेत, Congress ला देखील 12 जागा लढल्या पण भोपळा ही देखील फोडता आली. आणि विशेष म्हणजे Congress ला यावेळी नोटापेक्षा सुद्धा कमी मतं मिळालेली आहेत. Congress ला मतं मिळालेली आहेत 0.32%, तर नोटाला मतं मिळाले 0.99%, म्हणजे Congress ला नोटापेक्षाही कमी मतं सिक्कीममध्ये मिळालेली आहेत. त्यामुळे सिक्कीममध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा SKM या पक्षाला 32 पैकी 31 जागा मिळालेल्या आहेत. आणि एक जो उमेदवार सिक्कीम डेमोक्रेटिक फ्रंटचा म्हणजे SDFचा निवडून आलेला, त्याचं नाव आहे तेन्झिंग नॉर्बू लामठा, हे विजयी झालेले आहे. त्यामुळे एक उमेदवार फक्त SDFचा निवडून आलेला आहे. मागच्या वेळी 15 जागांवर SDFला त्या ठिकाणी यश मिळालं होतं, यावेळी अवघी एक जागा मिळाली. त्यामुळे पुन्हा एकदा Prem Singh Tamang हे दुसऱ्यांदा सिक्कीमचे मुख्यमंत्री होणार हे निश्चित झालेलं आहे. अर्थात Prem Singh Tamang यांच्याबद्दल सांगावं तितकं कमीच आहे. SKF या पक्षामध्ये ते जेव्हा होते, म्हणजे पवन चामलिंग हे मुळातच त्या पक्षाचे एक फाउंडर मेंबर आहेत आणि ज्यावेळी ते SKF मध्ये होते, म्हणजे कोण, अर्थातच Prem Singh Tamang, त्यावेळी ते तब्बल 5 वेळा 1999 पासून 5 वेळा आमदार राहिले होते. त्यानंतर ते बऱ्याचदा मंत्रिपद देखील त्यांनी भूषवली. पण 2009 मध्ये मात्र पवन चामलिंग यांना मंत्रिपद पवन चामलिंग यांनी त्यांना मंत्रिपद देण्यास नकार दिला आणि मग मात्र Prem Singh Tamang हे पक्षातून बाहेर पडले. पक्षातून बाहेर पडल्यानंतर 2013 मध्ये त्यांनी सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा SKM या पक्षाची स्थापना केली. 2014ला विधानसभेच्या निवडणुका लागल्या, त्यावेळी 10 जागांवर त्यांनी विजय मिळवला. नंतर 2019 मध्ये पुन्हा एकदा निवडणुका लागल्यानंतर त्यांनी 17 जागांवर विजय मिळवला आणि पहिल्यांदा ते SDFच्या पुढे गेले आणि मुख्यमंत्री बनले. आता 2016 मध्ये मात्र त्यांना त्या ठिकाणी या आधीच्या सरकारच्या काळात त्यांनी सरकारी निधीचा अपहार केला म्हणून त्यांना दोषी ठरवण्यात आलं आणि थेट तुरुंगात धाडण्यात आलं. 2016 ते 2018 या 2 वर्षांचा काळ ते खरं म्हणजे तुरुंगात होते. त्यांची आमदारकीचं सदस्यत्व देखील रद्द करण्यात आलं. पण नंतर मात्र त्यांनी 17 जागा मिळवल्या होत्या 2019 मध्ये आणि ते मुख्यमंत्री झाले होते. म्हणजे तुरुंगातून बाहेर आले 2018ला आणि 2019ला थेट मुख्यमंत्रीच बनले. आणि आता 2024 मध्ये पुन्हा एकदा पवन चामलिंग यांचा SDF आणि Prem Singh Tamang यांचा SKM या दोन पारंपरिक पक्षांमध्ये लढत झाली. भाजपला 0, Congress ला 0, सगळ्यांचा सुपडा साफ झाला. आणि आता तर Prem Singh Tamang यांनी कमालच केली आणि SKMला तब्बल 31 जागा मिळाल्या आणि अवघी एक जागा SDFला प्राप्त झाली. एकंदरीतच Prem Singh Tamang हे पुन्हा एकदा सिक्कीमचे किंग बनलेत असं म्हणायला हरकत नाही. आता या सिक्कीमची जी काही लोकसभेची जी काही भूमिका आहे ते देखील सांगतो. सिक्कीममध्ये एकमेव लोकसभेची जागा आहे. SKMचा म्हणजे अर्थातच Prem Singh Tamang यांचा उमेदवार 2019 मध्ये खासदार राहिला. इंदिरा हँग सुब्बा म्हणून त्याचं नाव आहे. तेच पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात यावेळी उभे आहेत. आणि SDFचे मात्र बऱ्याचदा खासदार निवडून आलेले आहेत. म्हणजे 1996 ते 2014 जोपर्यंत SDFची स्थापना होत नव्हती तोपर्यंत झालेली नव्हती तोपर्यंत SKFचेच खासदार त्या ठिकाणी निवडून येत होते. प्रेमदास राय हे 2 वेळा खासदार निवडून आलेले आहेत आणि यंदा पुन्हा एकदा SDFनं म्हणजे पवन चामलिंग यांच्या पक्षानं त्यांनाच निवडणूक रिंगणात उभं केलंय. त्यामुळे आता विधानसभा तर SKMची झाली, तर आता खासदार देखील SKMचा येणार का याचं उत्तर 4 जूनला कळणार आहे. एकंदरीतच 46 कमळं अरुणाचल प्रदेशमध्ये फुललेली आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा अरुणाचल प्रदेशवर भाजपची सत्ता आलेली आहे. खासदारकीचं काय होणार आहे याचं उत्तर 4 तारखेला मिळणार आहे. राहिला प्रश्न सिक्कीमचा देखील, या ठिकाणी भाजप Congress ला कोणीही विचारात घेत नाही. SKM आणि SKF, SKFनं पुन्हा एकदा SDFचा सुपडा साफ केला आहे, 31 जागा मिळवलेल्या आहेत. आता त्या ठिकाणी खासदारकीला मात्र भाजपचेच किरण रिजिजू निवडून आले होते, त्यामुळे यावेळी काय होणार त्या ठिकाणी भाजप आणि Congress याच्यामधला कोण निवडून येणार आहे अरुणाचल प्रदेशमध्ये हे 4 जूनला कळेलच. नबाम तुकी की किरण रिजिजू की आणखी जे 2 उमेदवार आहेत ती दोघं येणार आहेत. पण आता इथे मात्र सिक्कीममध्ये SKFचा येणार का SDMचा येणार याचं उत्तर देखील 4 जूनलाच कळणार आहे. तुर्तास पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.